राम राम शेतकरी शेतकरी मित्रांनो दादा चैनेल मद्दे आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे सोमवार सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाट तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो गेले दोन ते तीन दिवस सोयाबीन दरामध्ये घसरण होत होती तर मित्रांनो आता सुधारणा झाली आहे नवीन आली असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील